पालकांनो, तुमच्या मुलांबरोबर जे तुमचं नातं आहे त्या नात्याचा TRP कसा वाढवाल? TRP हा शब्द तुम्ही नेहमी टेलिव्हिजनवरच्या प्रोग्रॅमची लोकप्रियता तपासून पाहण्याकरताचं एक परिमाण आहे हे ऐकलं असेल. TRPचा फुल फॉर्म आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट किंवा टार्गेटेड रेटिंग पॉईंट. नात्यांमध्ये हे कसं वापरता येईल? पालकांनो, मुलांबरोबरचं तुमचं जे नातं आहे ना, ते टी म्हणजे ट्रस्ट. अर्थात तुमच्या आणि मुलाच्या नात्यामध्ये विश्वास कितपत आहे यावर तुमच्या नात्याचं समृद्ध होणं, यशस्वी होणं अवलंबून आहे. मुलाला आपल्या हातून चूक घडल्यानंतर जर आपण ती पालकाला सांगितली तर आपल्याला कडक शिक्षा होऊ शकते, पण पालक आपल्याला समजावून घेतील, आपल्यावर विश्वास ठेवतील आणि पुन्हा आपलं मूल अशी चूक करणार नाही याची खात्री त्यांना वाटेल. इतपत तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं TRPमधल्या टीपैकी ट्रस्ट या भावनेवरती आधारित हवं. दुसरं आहे R म्हणजे रिस्पेक्ट. रिस्पेक्ट याचा अर्थ तुम्ही जितके मोठे आहात, अनुभवी आहात, शहाणपण तुम्हाला आलेलं आहे, तेवढंच तुमचं मूल हे देखील एक छोटा माणूस आहे. त्यामुळे त्याच्या स्वतःच्या विचारांचा आणि भावनांचा जर तुम्ही पालक या नात्याने आदर केलात तर आपल्या विचारांना इथे ऐकून घेतलं जातं, आपल्या भावनांना इथे समजून घेतल्या जातं. म्हणजे तुम्ही जसे गुड लिसनर आहात तसा तोही गुड लिसनर होईल. तुम्ही जर त्याच्या विचारांचा, भावनांचा तुम्ही आदर केलात, रिस्पेक्ट केलात, तर मुलंही इतरांच्या भावना आणि विचारांचा आदर करू शकेल. आणि तिसरं अर्थात TRPमधला P हा असतो पॉवर. पॉवर म्हणजे तुम्ही मोठे आहात, तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वयंभू आहात, स्वयंपूर्ण आहात, तुमच्या हातामध्ये खूप मोठी सत्ता आहे, खूप मोठी शक्ती आहे, कारण मूल तुमच्यावर अवलंबून आहे सर्वार्थाने, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, भावनिक आणि मानसिकदृष्ट्या देखील. पण म्हणून आपण पॉवर गेम नको खेळूया. तर मी असं म्हणेन, तुमच्याकडे जी पॉवर आहे, जी सत्ता आहे, ताकद आहे, त्याच्यामध्ये बॅलन्स करूया. हा पॉवर बॅलन्स ज्या पालकाला जमला की जिथे आवश्यकता आहे तिथे ठाम राहा आणि जिथे गरज आहे तिथे प्रेम द्या. थोडक्यात पालकांनो, हा TRP म्हणजे ट्रस्ट, रिस्पेक्ट आणि पॉवर बॅलन्स हे जर तुम्हाला उत्तमरित्या जमलं तर तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं, त्याचा TRP हा खूप छान वाढेल आणि तुमचं हे पालकत्वाचं जे चॅनेल आहे ना ते खूप लोकप्रिय होईल, खूप हवं हवंसं वाटेल, खूप प्रेमळ आणि मायेने भरलेलं असेल. धन्यवाद.